नमस्कार. राज्यातील लाडक्या बहिणींना आज पुन्हा एकदा गोड बातमी मिळणार आहे, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आज तिसरा हप्ता बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. दुपारी चार नंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधीही खात्यात जमा होऊ शकतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत घोषणा देखील केली आहे. तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात ज्या बहिणींचे अर्ज केला आहे त्यांना एकत्रितपणे तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. तसेच मिळत असलेल्या माहितीनुसार सणांचे गिफ्ट म्हणून ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांचे पैसे चार हजार पाचशे रुपये एकोणीस ऑक्टोबरच्या आत देण्याच्या तयारीत सरकार असल्याची देखील माहिती मिळत आहे. समोर येत असलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व्यापक करण्याच्या तयारीत सरकार असल्याचं बोललं जात आहे. सणांच्या काळात बहिणींना एकाच वेळेस मोठी रक्कम देण्याच्या तयारीत सरकार असल्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तिन्ही महिन्यांचे पैसे एकोणीस ऑक्टोबर पर्यंत बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. लवकरच याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बैठक घेणार असून हा निर्णय कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तिन्ही महिन्यांचे पैसे एकदाच महिलांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतल्यास ऐन सणासुदीच्या तोंडावरती महिलांसाठी ही मोठी आनंदाची बातमी ठरू शकते. त्यामुळे यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.